श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास आहे. तुम्हाला माहिती आहे का, मिठाच्या वापराने लोक इतक्या लवकर श्रीमंत कसे बनतात? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तंत्रशास्त्रामध्ये असे सांगितलं आहे की मीठ नकारात्मक ऊर्जा नष्ट करून सकारात्मक ऊर्जेला स्वतःकडे आकर्षित करत असतो. काही लोक तर मिठाचा वापर हा वशीकरण करण्यासाठी सुद्धा करतात. जर तुम्ही मिठाचे तोडगे आणि काही नियम पाळून हे उपाय रातोरात केला तर तुम्ही रातोरात श्रीमंत होऊ शकता. तर चला जाणून घेऊया. ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्राचा प्रतिनिधी मानला जातो. मीठ जर तुम्ही स्टीलच्या किंवा लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवलं तर ते खूप तुमच्यासाठी घातक आहे आणि रोगराई तसेच आजारपणाचे कारणही बनू शकतं. मीठ प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्येच कधीच ठेवू नका. मीठ हे फक्त आणि फक्त काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवावं. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रता दूर करण्यासाठी आणि बरकतीसाठी, धनसंपत्तीसाठी मिठाचे टोटके उपयुक्त मानले जातात. मिठाला काचेच्या ग्लासमध्ये भरून चार पाच लवंगा टाका. असं केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा नेहमी राहते आणि धनदौलत वाढते. मीठ आणि काच हे दोन राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे जर तुम्हाला तुम्ही मीठ काचेच्या भरणीमध्ये किंवा बाऊलमध्ये ठेवलं आणि ते टॉयलेट किंवा बाथरूममध्ये ठेवलं तर तिथून सर्व निगेटिव्ह एनर्जीचा नाश होतो. निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पडते, कारण राहूच सगळे जास्त दुष्परिणाम हा बाथरूममध्येच असतो. याशिवाय तिथे असलेले जीवाणू विषाणू सुद्धा नष्ट होतात. प्रत्येक महिन्यात मीठ बदलून जुनं मीठ हे टॉयलेटमध्ये फ्लश करावं. मीठ घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं काम करत असतो. यासाठी घर पुसण्याच्या पाण्याच्या बकेटमध्ये मूठभर सैंधव मीठ टाका आणि या पाण्याने घराचा कोपरा आणि कोपरा स्वच्छ आठवड्यातून एकदा तरी पुसून काढा. हा उपाय आठवड्यातून एकदाच करायचा आहे.
हा उपाय फक्त आठवड्यातून एकदाच करायचा आहे आणि पाण्यामध्ये चिमूटभर नाही तर मीठ हे मूठभर टाकायचं आहे. यापेक्षा कमी मीठ टाकले तर याचा फायदा होणार नाही. सोबतच हा उपाय दररोज करू नका, नाहीतर घरातील सकारात्मक ऊर्जा सुद्धा निघून जाऊ शकते. पैशाचं काम पैसाच करतो. जर तुम्हाला आर्थिक समस्यापासून सुटका पाहिजे असेल तर अशावेळी एका काचेच्या ग्लासमध्ये एक चमचाभर मीठ टाकून घरातल्या नैऋत्य दिशेला तो ठेवून द्या आणि त्या पाण्याच्या ग्लासमध्ये मागे एक लाल रंगाचा बल्ब पण तुम्ही लावू शकता. आपल्या घरामध्ये पैसा यायला सुरुवात होते, पण हा उपाय करण्यासाठी आपल्याला वेळोवेळी हे पाणी बदलत राहायचं आहे आणि सोबतच हा उपाय रविवारी आणि मंगळवारी जरूर करा. जर तुम्ही आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ घालून बाळाला आंघोळ घालत असाल तर यांनी तुमच्या बाळाला कधीही नजर लागणार नाही. यामागे वैज्ञानिक कारण असं आहे की ज्या लोकांना ॲलर्जीचे संबंधित काही आजार असतात त्या आजारानं आजारपासून सुटका होते. भरपूर वेळा काही कारण नसतानाही मन बेचैन होतं आणि मानसिक चिंता वाढते, तणावही वाढतो. अशावेळी आपल्या हाताच्या मुठीमध्ये मीठ घ्या आणि स्वतःवरून सात वेळा फिरवा आणि घराच्या वॉश बेसिनमध्ये वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्या. काहीच वेळामध्ये तुम्हाला मनाला होणारी बेचैन ही बिलकुल दूर होऊन जाईल. पती पत्नीमध्ये जर नेहमी भांडण होत असेल आणि घरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण होत असेल तर हा मिठाचा उपाय नक्की करून पहा. एका काचेच्या वाटीत किंवा ग्लासमध्ये सैंधव मीठ घालून त्याला आपल्या बेडरूममध्ये ठेवा. यानं रूम यानं रूममधील नकारात्मक ऊर्जा आकर्षली जाते आणि दाम्पत्य जीवनात प्रेम पूर्ण संबंध निर्माण होतात आणि पती पत्नीमधील प्रेमसुद्धा वाढते. जर हा उपाय तुम्ही नियमितपणे केला तर तुम्ही नक्की श्रीमंत होऊ शकता. रात्री झोपण्यापूर्वी जर तुम्ही मिठाच्या पाण्याने हात धुतले, पाय धुतले तर तुम्हाला चांगली झोप येते आणि सोबतच राहू आणि केतूचे दुष्परिणाम कमी होतात. मीठ सांडणे हे चांगलं मानलं जात नाही. धर्मशास्त्रानुसार मीठ हातातून पडणे हे अशुभ मानलं जातं. मीठ सांडल्याने चंद्र आणि शुक्र कमजोर होतात.
तेव्हा नेहमी काळजी घ्यावी की मीठ खाली पडता कामा नये. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.